या या या, ट्रेकिंग शूज, येस. ह्यावेळेस छोटा मोठा ट्रेक नाही, तर आम्ही चाललोय मोठ्या ट्रेकला. कुठे चाललोय बरं आम्ही?
Welcome to OurLifeCart. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे.
आणि आज आम्ही आपल्याला घेऊन चाललोय Karnala पक्षी अभयारण्य, जे आहे रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात. वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 5पर्यंत. ट्रेकिंगला जायचं असेल तर 2 नंतर आणि अभयारण्यासाठी 3 नंतर प्रवेश नाही. कॅमेरा, 4 व्हीलर, 2 व्हीलर सगळ्यांसाठी चार्जेस आहे. पर पर्सन 60 रुपये ॲडल्टसाठी आणि 30 रुपये लहान मुलांसाठी. आणि जर तुम्ही नाश्ता करून नसाल आला तर इथे तुमच्या नाश्त्याची पण उत्तम सोय होऊ शकते. आणि इथेच पुढे आम्हाला एक सुंदरसा बगीचा दिसला. आमची ही व्हिजिट जुलै 2025मध्ये होती आणि तेव्हा आम्हाला येथे असलेले सर्व खेळणे हे उत्तम परिस्थितीत आढळले आणि 12 वर्षाखालील मुलांना येथे खेळण्यास अनुमती आहे. आता त्याच्याच पुढे इथे अभयारण्य सुरू होतं. मोर आहे, लांडोर आहे, पोपट, ससा असे थोडेसे प्राणी पक्षी आहेत इथे. आणि इथे अजून एक नाश्त्याची सोय आपल्याला आढळू शकते पुढे. आणि ह्याच्याच पुढे आहे किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग. आणि या बोर्डच्या आजूबाजूलाच त्यांनी काही प्राण्यांचे स्टॅच्यू ठेवलेत, जसा फ्लेमिंगो आहे, हा इथे तुम्ही वाघ बघू शकता आणि मागेही काही हरणं आहेत. मुलं फोटोशूट छान एन्जॉय करतात त्यांच्यासोबत. इथे प्रवेशाच्या ठिकाणीच त्यांनी हायेस्ट पॉईंटला साधारण 2 तास पोहोचायला लागतात असा एक अंदाज वर्तवलेला आहे. जर तुम्ही आम्हाला आधीपासून फॉलो करत असाल तर आपणाला हे नक्की माहीत असेल की दरवर्षी पावसाळ्यामध्ये मी लहान मुलांना घेऊन करता येण्यासारखे सोपे सोपे ट्रेक्स आणि धबधबे आपणासमोर घेऊन येते. यंदाही तोच प्रयत्न आहे. परंतु जर तुमचं मूल 10 वर्षापेक्षा लहान असेल तर कर्नाळा हा त्याच्यासोबतचा पहिला ट्रेक नक्कीच असू शकत नाही, कारण की त्या बोर्डनुसार तुम्हाला जाऊन येऊन 4 तास लागतात आणि अगदीच सुरुवात असेल ट्रेकिंगची तर इतकी जोखीम घेण्याची काही नक्कीच गरज नाही आहे. पण जर तुम्हाला सह्याद्रीची डोंगररांग खुणावतीये तर मग 2 गोष्टी नक्की सांगेल. एक म्हणजे एक काठी घेऊन सोबत चला, बरी पडते ती सोबत असेल तर, आणि कोस्टर्सचे शूज.
स्पेसिफिकली ट्रेकिंग शूज मिळतात आणि ज्याच्यामुळे ह्या निसरड्या रस्त्यावर किंवा डोंगर दऱ्यांवर तुम्हाला एक छान ग्रीप मिळते, तुमचा पाय स्लिप होत नाही आणि तुम्हाला पायाला पण छान सपोर्ट मिळतो. हे मंदिर पार केल्यानंतर आपणाला समोरच आपल्या ह्या ट्रेकिंगचं ध्येय दिसतं. <laughs> कर्नाळ्यातील चढाचा हा एक शेवटचा भाग आहे. इथे तुम्ही बघू शकता एक एक माणूस एका वेळेला चढू शकतो. रेलिंगमुळे हा सोपा होतो, पण खूप गर्दी करता येत नाही. आणि परत येताना मी त्याचं चांगलं शूटिंग घेतलेलं आहे. आणि बस मग कशासाठी करतो आपण ट्रेक? ह्या देखाव्यासाठीच, तो डोळ्यात सामावण्यासाठी आणि मनात भरून ठेवण्यासाठी. आणि आता कदाचित हा माणूस समजायला लागलाय.
दौड़ना चाहता हूँ, गिरना भी चाहता हूँ, बस रुकना नहीं चाहता। जैसे कि ये पहाड़ चढ़ना, तुम्हारे लिए शायद ये सिर्फ ट्रैकिंग, मेरे लिए नशा है।
आमची नशा मोमेंट. आणि पुढे असलेले हे सगळे हिल पॉइंट्स व्हिजिट करून आम्ही परतीच्या मार्गाला लागलो सोसाट्याच्या वाऱ्यासोबत. आम्हाला पूर्ण वरपर्यंत यायला 2.5 तास लागले. आम्ही खूप थांबलो नाही, 1-2 ठिकाणी फक्त आम्ही खाण्यासाठी थांबलो असो. तुम्ही पण जर काही खाण्याचं सामान आणलं असेल तर फक्त माकडांपासून सावधान, ते तुमचं सामान खेचून घेऊ शकतात. जसं मी सुरुवातीलाच म्हणाले की ट्रेक चढताना मला खूप काही शूटिंग नाही करता आलंय, परंतु परत येताना मी कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. चढताना दाखवलेला हा तो हायेस्ट पॉइंटचा निमुळता रस्ता, रेलिंगमुळे सोपा झालेला परंतु तरीही अवघड असलेला. याला मी आता शूट केलंय व्यवस्थित, आपण बघू शकता.
कर्नाळामध्ये प्रवेश फी भरल्यानंतर ते आपल्याकडे असलेल्या प्लॅस्टिकच्या पिशव्या, प्लॅस्टिकच्या बाटल्या यांची नोंद घेऊन ठेवतात आणि त्याच्यासाठी 100 रुपये डिपॉझिट घेतात. हा खूप स्तुत्य उपक्रम मला वाटला, कारण की लोक ट्रेकिंगला तर निघतात, निसर्गामध्ये रमायचं तर असतं, पण त्यांना निसर्गाची काळजी नसते घ्यायची. जेव्हा नियमावली कडक असते आणि त्याच्यासाठी आपल्याला दंडसुद्धा भरावा लागतो, तेव्हा आपोआपच नियम पाळले जातात. मग परत येताना ते आपल्याकडून सर्व बाटल्या आणि पिशव्या चेक करतात आणि मगच डिपॉझिट अमाऊंट परत करतात. आम्ही परतीचा रस्ता 2 तासात बरोबर पूर्ण केला आणि अशा प्रकारे आमचा कर्नाळाचा एक ट्रेक 1500 फूट उंचीचा पूर्ण झाला आहे.
माझा रेनकोट.